गुड मॉर्निंग सर्वांना आणि सगळ्यांचे आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मित्रांनो, तुम्ही म्हणताना आता कपडे ही घालून कुठं चाललाय सकाळ सकाळ? तर आज मित्रांनो, आता मी चाललोय लग्नाला फलटणला. तर आपल्याच एका क्लासमेटचं लग्न आहे, निखिल ननवरे म्हणून नाव आहे त्याचं. आलो गावात आता, इथं चहा पिण्यासाठी थांबलो गावात आमच्या वीटमध्ये. काय रे, गावात आलोय आता आम्ही सगळी चौघ जण आहे. हे आमच्या गावातलं मंदिर, ग्रामदैवत आहे आमचं भैरवनाथ मंदिर आहे हे. तिथं आता पाया पडून आम्ही पुढील वाटचालीस सुरुवात करणार आहे. म्हणलं आधी आधी देवाच्या पाया पडून जावं.
पडलाय कोणाला ते नुसतं असं.
भरले की आता शेततळ तुझं? अरे, एवढं पाणी कवर जाईन रे ह्यांना आता.
काय संपायचे का पाणी? लय पाणी.
इकडल्या साईडला रस्ता होता ना खाली.
हा.
तिथनं पूल बनवा.
आता नवीन रस्ता चालू होणार. आपल्या करमाळा तालुक्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या निधीतून. त्यांच्यातच झाले बरं का, पण दिलेले आहेत ना आपण. हा, मग ते वळवले ना, पण तरी पण त्यांचा हिशेब राहतोय ना 16,995.
ए बाई, करायचा का इथं नाश्ता?
आणि मग त्यांचा
पुढे गेला का?
हा.
हिशेब राहतोय ना, पण त्यांचा हिशेब नाही का राहत?
आहेत ना ग बाई, लय धुळ असते तिथं.
तू येड्याने मला कसं काय तुला मी डायरी धावतो आणि मग आपण हे करू.
मच्छीची खानावळ आहे.
या या नीट हिशेब करू ना. तुला बी नाही द्यास जाणार आणि मला बी नाही द्यास जाणार. हा.
पुढं मग बारामती अलीकडं होईल.
हा, मग मी सगळा हिशेब तुला धावतो. किशोर शेटने मला किती दिले किती नाही.
बारामती मध्ये करा कुठेतरी नाश्ता. ह्यात लय काय होतं, लय धुरळा आणि हे त्या रस्त्याचं काम चालू आहे.
तुला मी डायरीवर आलो का नाही, डायरेक्ट तू मला सांग. मग ह्या टायमाला मी तिथे येतो, तुला डायरी धावतो किती हिशेब झाला किती नाही. मी सगळं लिहून ठेवलंय तारखासहित. मला जितके दिले ना किशोर शेटनी तेवढं लिहून तुला सगळं सांगतो मी काय काय केलंय ते. हा.
मदनवाडी का हे?
हा, I think Madanwadi चौक आहे.
मग
बेगवन वर आहे तिकडं.
हा.
बेगवन ST stand पाशी, बरोबर आहे होय?
मी तुला सांगतोय काय, सगळा हिशेब तुला धावतो आणि मग आपला हिशेबात किती निघतोय किती नाही ते कळेल ना काय होते.
ते आपल्याला नाही माहिती सांगता यायचं.
तर मित्रांनो, आता आलोय आता बारामतीच्या जवळजवळ आणि एका हॉटेलमध्ये आम्ही थांबलेलो आहे नाश्ता करण्यासाठी.
थांब थांब.
तर आम्ही चाललो होतो निखिल लग्नाला आणि हे पद्मावती हॉटेलमध्ये थांबलो होतो. येताना दादाने बेगवनपासून पर्यंत ना ते फोनवर बोलू बोलू फार आमचे फार कान खराब करून टाकले सगळे पूर्णचे पूर्ण.
तू गेलता काय सहलीला?
आणि आता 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 चहा पित ते ते म्हणतात.
कुठं आहे दादा?
चेटिया तुला नाही का प्यायचा?
आणि मिसळ एक नंबर होती इथली. आणि ते थंड थंड काय होतं काय माहीत नाही मला पदार्थाचं नाव, पण लय मस्त होतं राव.
कडी होती ती.
कढी लय एक नंबर कढी होती.
कडी.
सोलकडी होती ती.
सोनकढी होती का?
हा, सोलकडी.
आईला काय आपण ते माहीत नव्हतं.
कसली सोन?
मग मला नाही कळत, तुम्ही ओळखा तुम्ही सांग.
आणि जमलं तर ते मस्त एकदम टकाटकमध्ये. आणि कोण कोण बेगवन रोड, बेगवन बारामती रोड येत असेल.
लग्नात कोणाला चाललाय?
तर काय सजेशन द्यायचं?
हा, तर हॉटेल पद्मावतीला थांबत जावं, मस्तपैकी नाश्ता बिष्टा.
चिअर्स.
हे आमचं दादागडे येड, हे जाधव मशिनरी हार्डवेअरचे मालक आणि हे आपले यूट्यूब चॅनलचे अधिकृत मालक मंगेशजी जाधव साहेब.
आम्ही रोड कोणता आहे?
बेगवन बारामती रोड आहे हो. रस्त्याचं काम चालू काही ठिकाणी, लय टापोटाप रस्ता होणार आहे बघा.
आता तुमच्या सगळं बेगवनच्याच मागे.
हो, काय म्हणला?
निखिल भाऊच्या लग्नाला जायचं होता.
बोला.
अरे पिकी चहा
ठीक आहे, चहा चालू आहे.
ना लागा, तुझ्यामुळे 1.5 तास उशीर झाला आधीच.
हो, असू दे.
त्यानंतर वाढण्याने आमचं सगळं कान खराब करून टाकलं आणि बी इथंच बोलायची करतोय.
होय, खराब झाला चहा का लाल केला होय?
मग काय?
अरे चहा नाही, तुझ्यामुळे त्रास झाला. चहा एक नंबर आहे. मंगेश सर, कसं वाटतं चहा?
रामाताच्या सारखं
एकदम भारी.
ओ जाधव सर, काय नेमकं कसं काय होतं?
लय झाला पण
तृप्त झाला दाद्या.
अन्नदाते सुखी भव.
आनंद आहे. वा वा.
दाद्या, बिल दे.
नाही, मी 1 रुपया देऊ शकत नाही.
तुझं पैसे दिले जात्यात. ए, बिल भर दाद्या.
हे असंच करतो बघा बिल भरा टायमिंगला प्रत्येक वेळेस.
माझ्या नावावर टाका बिल.
दाद्या, बिल भर आहे बाबा.
नाही, मी नाही भरेल, तुम्ही
देव.
नाही, प्रत्येक प्रत्येक वेळेस असं करायला कसं व्हायचं रे तुला?
अक्षय पैसे दिले आपले.
असंच फुकट खाऊ राहायचं म्हणलं कसं व्हायचं तू?
मी पळून पळून जाईल.
आधी हिशोबात ते तो असंच करतो पण हा?
500 रुपये बिल, 500 रुपये बिल द्यायचं बरं का. त्याच्यापेक्षा मी इथनंच खर्ची करून माघारी जातो, 150 रुपयात माघारी जाईन.
इथं भांडी घासायला होतो, भांडी घासायला तिथं नसल तर टेबल पुसायला, टेबल पुसायला तू.
नाही ना, मी तसं हे त्यांचं काय काम करायचं असलं मी करतो, पैसे देतो मी.
त्याशिवाय दुसरं काही जमायचंच नाही तुला.
मोबाईल बघा कोणाचा आहे राहीन इथं.
माझंच आहे.
अरे बिल भरतंय का नाही कोणी का? <laughs> दाद्या.
चौघजण भांडी घासा थांबा आपण मस्त पैकी.
आपली गाडी इथं ठेवली.
भांडी भांडी आल्या.
सर्व्हिसेस.
फलटण रोड बघा कुंकडे.
हे काय इकडं?
ए बाहू, इधर से फलटण रोड.
आणि सध्याला आपण आहे लोणंदच्या जवळ
हो.
आणि हे जवळील सह्याद्री पर्वतरांगा इथून सुरुवात होते इथं.
आहेत का पण ते?
हो, 100% सह्याद्रीचे आहेत. आणि अशा तऱ्हेने ही बस चाललेली आहे थोडीशी आडवी.
व्हिडिओ बघता बघता थोबाडीत हाणून घेऊन आहे त्यांनी.
ओ my God.
हो मिस, व्हिडिओ बघता बघता बघणार आहे, थोबाडीत हाणणार घेऊन.
हे काळच गावाला आहे.
सह्याद्रीच्या रांगा.
इथे निखिलचं ह्याच गावामध्ये लग्न आहे आज.
व्हिडिओ तरी ऐका येईन का पुन्हा? होय?
ओ my God.
Oh no!
आणि हा तो रथ जो रस्त्याने चालला आहे त्यातच
या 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 या.
ह्याच्याकडे गेलं कॅमेरा एक बार.
निखिल बसणार आहे.
लय चोर येत.
आणि निखिल, ह्यो निखिलचा मंडप आहे हो का? हो का, ह्यो निखिलचा मंडप दाखवा की तिकडे थिएटर.
नाही रे.
Head east on National Highway 965, then make a U-turn.
ते बघ ते याव याव करायला लागली. Why not why N N Y.
आणि
नाही गेला आपण म्हणतोय पण दिसतंय की जरा काय.
Continue on National Highway 965 for 1.5 kilometers.
माझ्या
1.5 kilometre गेलो.
हो, द्राक्षाच्या बागात मला हे वायाला गाडी घ्यायची तसली.
द्राक्ष व्हायला लावायचे बाबा.
Head west on National Highway 965.
डोंगर शूट करा. डोंगर डोंगर
दमन जाऊ दे. सध्या पाऊस काळ नसल्या कारणाने डोंगरावर कुठली हिरवळ नाहीये.
बसावं.
आणि पाहू शकता तुम्ही या साईडला थोडा पाण्याचा भाग आहे.
In 600 meters, make a U-turn.
आणि इथं मंगल कार्यालय आहे आपलं जवळच, म्हणजे अगदी काही क्षणावरच आपण पोहोचणार थोडंसं.
हो या दोन नवरे
आणि आपण या मंगल कार्यालयात थोडंसं युटर्न मारून जायचं आहे आपल्याला माघारी.
गेलं की हो या दोन नवरे. दोन लग्न आहेत, पूजा ईशाल एक नाव आहे तिथं.
300 meters, make a U-turn.
हो.
हा, या दोन नवरे होतं
Make a U-turn.
आणि इथून आपण यू टर्न घेणार आहे. जबरदस्त अशा माहोलमध्ये गाड्या पळत आहेत या नॅशनल हायवेने.
या प्लॅन्टवर जाऊन यायचे आहे प्लॅन्टवर. ते दिवस आलंय.
हा पण ते लांब आहे.
असा मारला यू टर्न आणि आपण पोहोचणार आहे Shri Datta <clears throat> मंगल कार्यालय
In 500 meters, your destination will be on the left.
पावसाळ्यात लय भारी वाटत असं दादा वाटलं.
काळज.
आयला अशी एक कलोरी घेणे आणि या डोंगरात फिरायचं आहे.
जबरदस्त अशा निसर्गरम्य अशा
लय जास्त ठिकाणी येतोय.
मस्त पैकी या डोंगरात एक जोडीदार एक बाईस बसण्यासाठी.
8 1ला झालंय ती लग्न.
ए तू गप्पर उमेश, मला बोलता बोलता माझी कुत्री वळा नाही.
आणि निखिलच्या लग्नाकडे आपण गाडी वळवत आहे. असं जबरदस्त इथंच लग्न आहे.
हे मयुरी आणि निखिल यांच्या शुभविवाहास सुरुवात होत आहे.
आणि अशा
हे सौशंकर झंकार पार्टी आपल्या करमाळा तालुक्यात.
तिथेच लावा मला वाटतं सावलीला.
आपली गाडी लावलेली आहे आणि येत आहे आपण इथं.
चला साहेब,
पुढं बघा.
साहेब नाही तर पुढे पुन्हा
आताच उतरणार आहे आणि आपण निघणार आहे या दत्त मंदिराच्या लॉन्सकडे. करा बंद. हे आपले मालक उतरत आहेत यूट्यूबचे जबरदस्त आणि ह्या हिशोबाने. हाच तो बँजो निखिल ननवरे यांच्या लग्नात वाजणार आहे थोड्याच वेळात. शिवशंकर बँजो पार्टी. अशा तऱ्हेने काल आपण सजवलेली गाडी बाहेर निघालेली आहे. जबरदस्त अशा पद्धतीने गाडीचं डेकोरेशन झालेलं आहे.
ही आहे नवरदेवाची गाडी. अक्षय छगन भुजे निवड शिवन्य जनरल स्टोर, शिवन्य जनरल.
तर आलोय आम्ही आता इथं मंगला कार्यालयापाशी, फलटण काळज. बघू शकता असं मंगल कार्यालय. इथं आपलं जोडीदार पुढं चालते ते. तिकडं पलीकडं धबधबा आहे, तो मला जाऊन दाखवितो. तिकडं बघा रे.
केळी झाली 3 कोटीची केळी झाली ना एक जणाला.
मंगल कार्यालय.
मला दिला असं तर म्हणून हो मोटर चालू का तू मला तुला ना केळी 3 कोटी विकली,
का
3 कोटीची केळी विकली.
त्यातली का तिथं?
हा
हा, तेव्हा तर ही कार्यालय बांधले.
नाही नाही
बजबळ काय बोलतंय हे पाहुणं?
कसं ना ह्याचे गेले बाहेर.
ब्लॉग आहे ब्लॉग. आता मी कसलं पण असतं मी असल्यावर तर काय थांबकी मोडून तिकडे
ए गप्प रे, कालवा करू नका, चला बाहेर.
काहीतरी गोळ करायचं.
ए दर चष्मा.
मोठा
तर मित्रांनो आम्ही आलोय आता इकडं निखिलच्या लग्नाला.
हा तिकडं म्हणा वेगळाच प्राणी भेटलाय आम्हाला.
इथं बघू शकता आता पोरांचं काय चाललंय पुढे इथं. ए तुमचं काय चालू आहे इथं?
हो तेवढं बचत गटाचा हप्ता देणार आहोत.
अहो 28 तारखेला असतो तो.
ते पैसे जमा झाले तुमच्याकडे, द्यावा लागेल आता.
अध्यक्ष झळकणार आहे का नाही तुम्हाला 28 तारखेला 25 तारखेचा हप्ता तुम्ही 28 तारखेला देताय, तुम्हाला लगेच पाहिजे तुम्हाला.
अध्यक्ष तुम्ही आमची चप्पल घालायची पाय आली. अहो पण ही आमची चप्पल घालायची पाय आली, तुम्ही घालताय बूट आमच्या जीवावर.
मग आम्ही काय तुला तुला सांगितलं कळतं का नाही एकदाच?
ही कुठनं पद्धत चालली? तुम्हाला जमन आहे का नाही सांगा द्यायला. तुला जमन का नाही? तुला जमन का नाही यायला सांग.
हा
आयो आयो पडलंय थांब.
इथं भांडणाची दाट शक्यता आहे,
जमन का नाही तुला?
ते सांगितलं कळतं का तुला?
भांडणं होण्याची दाट शक्यता आहे इथं.
ऐकून घ्या तुम्ही. कुठं मी का कुठं पैशावर तुम्ही देवा करताय?
अरे हा ना, अरे हा ना.
असं नाही मी या केस करीन.
अरे आपलं काम कसं शिस्तीत झालं पाहिजे, गडबड नाही. अजून एकदा बारीक झालं पाहिजे. नाही झालं वर नाही जायला सांगितलं, काम चारीवाल्यानंच झालं पाहिजे. म्हणून कसं अवल ल ली ल ल.
झाली पाहिजे फुगडी. हा, नवरदेवाची हाऊस झाली पाहिजे, पण आजचा दिवस कशी झाली पाहिजे बघा. म्हणून काय सांगितलं? सांगितलं लय. हे बघा. काम कसं नवरदेवाची आजचा दिवस हौस आहे बघा. पण कशी फुगडी एकदा दोन समोर फुगडी कशी झाली पाहिजे कोणाचा? अहो, नाही का राहील?
इकडे बघा पाहुणं. ओके.
मित्रांनो, आपण आज निखिल ननवरेच्या लग्नाला आलो होतो आणि लग्न झालेलं आहे आणि छोटासा सत्कार पण झालेला आहे आमचा. ही असे टोप्या घालून चौकांनी रुमाल आहे.
ए ए आणि जेवण नाही काय केली होय रे? जेवण नाही केली होय? तुला कळतं काय?
जेवण्यासाठी काय असं मस्तपैकी गुलाबजामुन, कटाळी गुलाबजामुन खाल्ले दादाकडे.
मन की जेवणाचं गुलाबजाम खाल्लं म्हण.
मित्रांनो, झालं आता लगीन, आम्ही चाललोय आता घरी. पलीकडे गाडी काढतो, तिकडे गाडी काढतात माग.
भगवान लग गई, यल भी लग गए. आहा, पहले कभी
आणि काय लावलंय, लागायचं राहिले काय?
ऐसा हाल ना हुआ. आहा, पहले.
ए भांडण काय पोराव, ए शिस्तीत लागा.
ए, हात हात सोड, कॉलर सोड, कॉलर.
ए ए ए गाडीत ना खाली उतरल्यावर शिस्तीत शिस्तीत.
सोड भाड्या तू. माझं करतोय सगळं सारखं सारखं.
थेर थेर थेर.
हा.
पेड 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 मुगा झाला.
लय पेड.
नादाला लागलो का? आधीच सांगतोय.
किती राहिले पाहुणा आता?
हा.
किती राहिले गाव?
आता राहिलेलं आहे बघा एक 50 किलोमीटरच्या आसपास राहिलं बघा.
अरे
जाऊ आता घराकडे मस्त पैकी. हे दादाला गेलं का नाही पहिलं बत घेणार बघ नाही माझं करतो नुसतं.
बरोबर, चल खाली उतरा.
हा, खाली उतरून काय ठोकायचं का लगेच?
आपल्या गल्लीत गेल्या बघू किती बघू.
दादा भुजबळ पाहुण्याविषयी दोन शब्द बोल.
ए, ते नालायक आहेत सध्या आता, नालायक आहेत ते.
हा आला
का तुमचं तुमचं
पाहुणं, तुमचं काय दोन शब्द दादाविषयी
काय
त्यांचं तुमचं कसं आहे माहिती आहे का?
दोन शब्द.
दलिंदर आहे, दलिंदर, दलिंदर आहे, दलिंदर आहे.
का त्यांना बोलायला शब्द राहिले नाहीत, तुम्ही बोलायचे शब्द राहिले नाही.
कसं आहे, जाऊन दे दादाकडे, काय असं नाही, दलिंदर आहे तू असं बी.
छान आहे
छान तुम्ही
छान दलिंदर आहे तो.
एकदम. Thank you, I am fine, I am fine.
दोघांनी मनोगत व्यक्त केल्याबद्दल दोघांचे आभार.
Fucking shot.